रविवारी मुंबईमध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. मुंबई विमानतळ परिसरामध्ये पाणी साचलंय. पश्चिम उपनगरात देखील अनेक भागामध्ये पाणी साचल्याचं कळतंय. तर पालघरमध्ये पावसाची संततधार सुरू आहे. कोकणात देखील मुसळधार पावसाचा अंदाज हा हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला आहे. तर राज्यामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. रविवारी मुंबईत मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. अनेक सखल भागामध्ये पाणी साचल्याचं कळतंय. दुसरीकडे कोकणात देखील मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. रविवारी मुंबईत मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. पुन्हा एकदा मनोज दयाळकर यांच्याकडे जाऊया. मनोज, कोकणात आणि सोबतच मुंबईमध्ये देखील मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. काय सविस्तर तपशील कळत आहे?
नक्कीच तेजस, आपण मिळतं कालपासूनच पाऊस हा पडायला पाऊस पडत आहे, मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडत आहे. त्यामुळे आपण मिळतं सखल भागामध्ये पाणी देखील साचायला सुरुवात झालेली आहे. काल आपण मिळतं पवई असेल, मुंबई असेल, नवी मुंबई असेल, ठाणे असेल, कोकण असेल या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे. आणि आज देखील हवामान खात्याकडनं मुसळधार पावसाची शक्यताही वर्तवली आहे. आपण मिळतं मुंबईमध्ये आज जोरदार पाऊस पडण्याची आणि अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याकडनं वर्तवण्यात आलेली आहे. अठ्ठेचाळीस तास मुंबईमध्ये चांगला पाऊस पडेल असं देखील हवामान खात्याकडनं म्हणण्यात आलेलं आहे. आणि आज मुंबईमध्ये ऑरेंज अलर्ट हा जारी करण्यात आलेला आहे. आणि आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये काही सखल भागामध्ये पा, पा, पाणी साचलेलं आहे. तसेच आपण सांताक्रूजमध्ये सकाळी साडेपाच वाजेपर्यंत एकशे एकतीस मिलीमीटर पावसाची नोंद झालेली होती. तसेच आपण बघितलं दहिसरमध्ये एकशे एकाहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झालेली होती. आणि आपण बघितलं ठाण्यातही आज ऑरेंज अलर्ट आज जारी करण्यात आलेला आहे. तसेच आपण बघितलं मागील चोवीस तासात मुसळधार पाऊस हा ठाण्यामध्ये पडण्याची माहिती हवामान खात्याकडनं देण्यात आलेली आहे. तसेच आपण बघितलं रायगडमध्ये अति मुसळधार ते मुसळधार पावसाचा अंदाजही देण्यात आलेला आहे. आणि आपण बघितलं रायगडमध्ये देखील ऑरेंज अलर्ट हा जारी करण्यात आलेला आहे. आणि आपण बघितलं कोकणामध्ये देखील मुसळधार अति मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याकडनं वर्तवली जाते.
अगदी, त्यामुळे मुंबईमध्ये देखील मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे.
तसेच आपण
धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.